हिंदू हृदय सम्राट सरसेनापती माननीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचा जय. भवानी, जय शिवाजी. सीमाभाग आमच्या हक्काचा आहे, नाही कुणाच्या बापाचा. सीमाभाग आमच्या हक्काचा आहे, नाही कुणाच्या बापाचा. मराठी बांधवावर कन्नड अं, दादागिरी करणाऱ्या कर्नाटक सरकारचा, मराठी माणसावर दादागिरी करणाऱ्या कर्नाटक सरकारचा, सीमाभाग आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. सीमाभाग आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, जय भवानी. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती माननीय बाळासाहेब ठाकरे साहेब.
भगव्याची शान, भगव्याची आन, भगव्या नव्या नावाची कमाल लावू, शिवसेना उद्धव बाळासाहेब. नव्या जोमाने कामाला लागू, पुन्हा नव्याने वर्चस्व घेऊ. हाती मशाल देऊ साऱ्यांच्या.
हे घे घे मध्ये घे, मध्ये मध्ये घे. हे डाव्या बाजूला नाही, उजव्या बाजूला घे. अजून अजून तुमचं कर्नाटक लय पुढं आहे. हो साहेब, बॉर्डर पर्यंत जाऊ दे, बॉर्डर पर्यंत जाऊ दे, बॉर्डर पर्यंत आहे जे जायचे बॉर्डर पर्यंत घे. घेर ना, घे पुढं, घे पुढं, घे पुढं. तो त्या बॉर्डर पर्यंत आहे कर्नाटकच्या. आणि आलो कशाला?
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय
भवानी,
जय शिवाजी.
अरे बेळगाव आपल्या हक्काचं.
तोपर्यंत आपण अ, खरं तर अ, हे सर्व जे शिवसैनिक आहेत हे बेळगाव.
शिवसैनिक आहेत त्यांना या ठिकाणी रोखण्यात जे ते आले पाहायला मिळते. त्यामुळे निश्चितच आम्ही कुठल्याही परिस्थितीत या ठिकाणाहून जाणार असा इशारा देखील ते देताना पाहायला मिळतो.
एक सीमा माध्यमातून खरं तर या ठिकाणी दाखवलेली आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
त्यांना संरक्षण मिळालं पाहिजे, त्यांच्या मनातली इच्छा पूर्ण झाली पाहिजे आणि म्हणून आम्ही सगळे शिवसैनिक उद्धव बाळासाहेब ठाकरे या मराठी प्रश्नावर या सीमावासियांच्या मागे आहोत. दरवर्षी आंदोलन करायचं, पण त्या आंदोलनातून निष्फळ काही होत नाही. म्हणून.
असलेल्या कुर्ली टोल नाक्याच्या अलीकडे वेदगंगा नदीवरील पूल आहे, त्या
जय
मोबाईल खाली घ्या. उंदरकर, उंदरकर, मोबाईल खाली घ्या.
अरे सीमाभाग आमच्या हक्काचा आहे.
नाही कुणाच्या बापाचा,
अरे सीमाभाग आमच्या हक्काचा आहे.
नाही कुणाच्या बापाचा.
या कर्नाटक सरकारचं करायचं काय?
हे प्रकरण होऊन गेलं.
छत्रपती शिवाजी महाराज की, हिंदू हृदय सम्राट सर सेनापती माननीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचा, शिव ठाकरे साहेबांचा.
नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है. छत्रपती शिवाजी महाराज.
ती जाणार, पण आम्ही जाणार. पण आम्ही त्यांना अल्टिमेटम दिला होता की तुमचे मंत्री आम्ही महाराष्ट्रात फिरून
एक मिनिट, एक मिनिट.
छत्रपती शिवाजी महाराज की.